अजित पवारांची सभा होणं आणि तुम्ही निवडून आले की मंत्रीपद देतो असा शब्द देणं, यातच बऱ्याचशा गोष्टी आल्या. अजित पवारांचे एवढे जवळचे कसे झाले तुम्ही? की शरद पवारांची सभा होऊन सुद्धा त्यांनी तुमच्या विरोधामध्ये एक शब्दही न काढणे. तुमचं एक भाषण आम्ही ऐकलं, आत्ता जे तुमच्या विरोधात उमेदवार उभे आहेत ते उमेदवार तुमच्याकडे सेटलमेंट करण्यासाठी आले होते. नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभा निवडणुकांचा प्रचार थांबण्यासाठी अवघे काही तास शिल्लक आहेत. अशामध्ये प्रत्येक मतदारसंघातील गणित बदललीत, उमेदवारांचा प्रचार शिगेला पोहोचलाय, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी रंगल्या आणि या सगळ्या घडामोडींमध्ये सिन्नर विधानसभा मतदारसंघ केंद्रस्थानी आलाय. कारण काय, अजित पवारांनी या मतदारसंघाला मंत्रीपद ऑफर केले आणि निमित्त काय तर Manikrav Kokate. नेमकी त्यांची या मतदारसंघामध्ये किती ताकद आहे, त्यांचं व्हिजन काय आहे, मतदारसंघातील गणित काय आहेत, हे समजून घेण्यासाठी आज आपण सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार Manikrav Kokate सर यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
अगोदर तर तुमचं अभिनंदन. अजित पवारांची सभा होणं आणि तुम्ही निवडून आले की मंत्रीपद देतो असा शब्द देणं, यातच बऱ्याचशा गोष्टी आल्या. अजित पवारांचे एवढे जवळचे कसे झाले तुम्ही?
ही गोष्ट खरी आहे की दादांचं माझ्यावर विशेष प्रेम आहे
हम्म.
आणि माझीसुद्धा दादांवरती प्रचंड निष्ठा आहे. दादांचं मंत्रिपद हे माझ्या दृष्टिकोनातून बोनस आहे. मी निवडणूक मंत्रिपदासाठी लढवत नाही, मी निवडणूक माझ्या मतदारसंघातल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी निवडणूक लढवतो.
हम्म.
महाराष्ट्राच्या व्यासपीठावर राजकारणामध्ये अजितदादांसारखं लिडरशिप मिळणं ही फार दुर्मिळ गोष्ट आहे आणि या दुर्मिळ प्रसंगी दादांनी राज्याचं नेतृत्व करावं हे माझ्यासारख्या जवळपास शेकडो आमदारांची इच्छा आहे की दादांनी नेतृत्व करावं आणि अशावेळी माझ्यासारख्या लढवया कार्यकर्त्यांनी मागे राहणं हे काही मला रुचलं नाही, मला योग्य वाटलं नाही आणि म्हणून मी जाणीवपूर्वक दादांची खंबीर अशी पाठराखण केली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा दादा भविष्यकाळामध्ये मी काहीही म्हटलं तरी दादा मला नाही म्हणणार नाही याची माझ्या मनामध्ये खात्री आहे आणि म्हणून मी माझ्या मतदारसंघातल्या जनतेला, बंधू भगिनींना विनंती करत होतो की आपण विधानसभेची निवडणूक फक्त या ठिकाणी पार पाडा, बाकीच्या मतदारसंघासाठी लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा हे मिळवण्यासाठी दादा नेतृत्व मला सफिशियंट आहे. त्यासाठी मंत्रिपद मिळालं तर बोनस, पण नाही मिळालं तरी मला त्याचं काही सुखदुःख होणार नाही.
हम्म. हम्म.
मी मतदारसंघातल्या कामं करण्यासाठी, जनतेला न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहे.
बरं. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये फूट पडली, दोन पक्ष वेगळी झाली, त्यावेळी चर्चा तुमच्याही नावाची होती की Manikrav Kokate हे नेमकी अजित पवारांसोबत का गेले. त्यासोबतच जोडून दुसरी गोष्ट अशी की शरद पवारांची सभा होऊन सुद्धा त्यांनी तुमच्या विरोधामध्ये एक शब्दही न काढणे किंवा तुमच्या विरोधामध्ये स्टेटमेंट न करणे, म्हणजे तुम्ही दोन्ही नेत्यांना धरून आहात अशीही एका प्रकारची चर्चा होते.
तसं नाही आहे. पवार साहेबांच्या विरोधामध्ये मी बोलावं किंवा पवार साहेबांनी माझ्या विरोधामध्ये बोलावं अशा प्रकारचे कुठलेही प्रसंग आमच्या जीवनामध्ये घडलेले नाही.
हम्म.
पक्ष जरी वेगळे झाले असले तरी पक्षाचे दोन नेते हे दोन्ही पवार आहेत आणि मतदारसंघामध्ये काम पवार साहेबांना चांगली कल्पना आहे की मतदारसंघामध्ये या मतदारसंघाची आर्थिक परिस्थिती काय होती, दुष्काळ कसा होता. म्हणजे पवार साहेबांना जो सिन्नर विधानसभा मतदारसंघ माहिती आहे तो जर त्यांनी या ठिकाणी पाहिला आणि ज्या ठिकाणी सभा होती त्या सभेच्या ठिकाणचं चित्र पाहिल्यानंतर त्यांचं असं लक्षात लक्षात आलं की इथं तर प्रचंड मोठा बदल झालेला आहे सिन्नरमध्ये आणि हा बदल मी केला आहे असं त्यांच्या कानावर कोणतरी टाकलेलं आहे. त्यामुळे त्यांनी माझ्यावर टीका टिप्पणी करणं योग्य होणार नाही असा दूरदृष्टीचा विचार करून कदाचित टीका टिप्पणी त्यांनी माझ्यावर काही केली नसेल. पण मी पवार साहेबांच्यावरती बोलण्या एवढा मोठा माणूस नाही, त्यांचा अनुभव माझ्यापेक्षा प्रचंड आहे आणि आम्ही लोकशाही मार्गाने लोकांचा विकास हेच आमचं या ठिकाणी सूत्र आहे. त्यामुळे राजकीय पक्ष काय करतात, राजकीय नेते काय करतात तो त्यांचा प्रश्न आहे, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन एक नातं असतं आणि ते विकासाचं नातं असतं.
हम्म.
ते विकासाच्या नातासाठी विकासासाठीच पवारसाहेब आयुष्यभर झिजले, तेच काम मी पुढे चालू ठेवतोय हे त्यांना पूर्णपणे जाणीव आहे आणि म्हणून कदाचित त्यांनी या सकारात्मक भूमिका घेतली असावी.
हम्म. बरं. सिन्नर विधानसभा मतदारसंघात प्रचार करत असताना आरोप प्रत्यारोप होतात. तुम्ही जातीयवादाचं राजकारण करतात, हा सगळ्यात मोठा आरोप तुमच्यावरती झाला, ते खरं की खोटं?
जातीयवादाचा आरोप करणारे जे स्वतः जात्यामध्ये आहेत त्यांनी एकदा आत्मपरीक्षण करावं, तपासून बघावं.
हम्म. हम्म.
मी ज्या दिवसापासून राजकारणामध्ये आलो त्या दिवसापासून वेगवेगळ्या समाजातल्या वेगवेगळ्या जनतेला कार्यकर्त्यांना सातत्याने सत्तेमध्ये येण्यासाठी या ठिकाणी त्यांना दारं मोकळी करून दिली आहेत. वंजारी समाजाचा बाळासाहेब वाघ आमचा ॲक्सिडेंट झालेला, मोडलेला असताना डोळा खांद्यावर घेऊन त्याला सभापती केलं.
हम्म.
आज नितीन आव्हाड खरेदी विक्री संघाचा चेअरमन आहे. मग आता ते दोन्ही वंजारी समाजाचे, मग जातीवाद कसा होईल?
हम्म.
एकीकडे दुसरीकडे साळी समाजाचे आमचे धारणकर, एकच मत होतं त्यांचं मार्केट कमिटीला, त्यांना मार्केट कमिटी संचालक केलं.
हम्म. हम्म.
लोणारी समाजाचा आमचा जगदीश कुरे कार्यकर्ता आहे, अल्पसंख्याक कार्यकर्ता आहे, त्यांना ओबीसीमधनं या ठिकाणी उमेदवारी दिली.
हम्म.
अनिल शेळके माळी समाजाचा कार्यकर्ता आहे शिवड्याचा, त्याला मार्केट कमिटीमध्ये संचालक केलं. सविता लोणारे हिला सिन्नर नगरपालिकेचं नगराध्यक्षपद दिलं.
हम्म.
आणि धनगर समाजाच्या कांदळकरला, त्यांच्या मिसेसला, नवनाथ मुरनाटच्या मिसेसला, त्याच्यानंतर बाबा कांदळकरच्या मिसेसला, अशा धनगर समाजाच्या लोकांना, माळी समाजाच्या लोकांना, अल्पसंख्याक समाजाच्या लोकांना, वंजारी समाजाच्या लोकांना सगळ्यांना न्याय दिल्यानंतरही ते म्हणतात मी जातीवादी.
हम्म.
त्यांच्याकडे असा काय पुरावा मी जातीवादी असल्याचा?
एखाद तरी उदाहरण त्यांनी द्यावं ना, मी जातीवादी आहे असं सिद्ध करण्यासाठी सिंगल एक उदाहरण त्यांनी जरी दिलं ना तरी पुष्कळ आहे.
हम्म.
त्याच्या उलट त्यांनी काय केलं आहे, त्यांनी समाजामध्ये फूट निर्माण केली, समाज समाजामध्ये भांडणं निर्माण केले, समाजामध्ये वितुष्ट निर्माण केलं आहे आणि समाज कसा वेगळा आहे हे वारंवार या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करताय आणि समाजामध्ये या सगळ्या जातीवादाला खतपाणी घालण्याचं काम त्यांनी सुरू केलं आहे.
हम्म. हम्म.
तेव्हा हे या सिन्नर तालुका अतिशय जवळून जाणून आहे. सिन्नर तालुका अशा लोकांना भाव देणार नाही, अशा लोकांना उभे करणार नाही. त्यामुळे हा आरोप नुसता राजकीय स्वार्थापुरता आहे, या पलीकडं या आरोपात काही तथ्य नाही.
हम्म. अगोदरची जी लढत झाली होती ती राजाभाऊ वाजे विरुद्ध तुम्ही अशी लढत झाली होती. तुम्हाला निवडून आणण्यामागे टाकेद गट मोठ्या पद्धतीने ताकद लावून होता. तो गट तुमच्यापासून वेगळा झालाय, तो विरोधात गेलाय, अशाही काही वल्गना केल्या जातात. यामध्ये किती खरं आणि किती खोटं?
टाकेद गटामध्ये माझ्या विरोधात जाण्याचं काही कारण नाही.
हम्म.
वास्तविक मला अनेक वेळा टाकेद गटाने भरीव अशी साथ दिलेली आहे. त्यामुळे मी सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त निधी हा मी टाकेद गटामध्ये खर्च केला आहे.
हम्म. हम्म.
त्यांचे अगदी शेतातले रस्ते, पायवाट, त्यांचे ट्रान्सफॉर्मर, त्यांची स्ट्रीट लाईट, अनेक वस्त्यांवरती लाईट नव्हत्या, लाईट लावून दिले आहेत.
हम्म.
त्यानंतर त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं जे काही मागासवर्गीय समाजाची जी स्मारकं आहेत ती स्मारकं तालुक्याच्या पातळीवर या ठिकाणी उभी केली.
हम्म.
आणि आता तर त्यांचं अतिशय भावनात्मक विषय आहे आद्य क्रांतिकार आद्य क्रांतिकारक राघोजीवीर भांगरे यांच्या स्मारकाचा.
हम्म.
तो विषय मी देश पातळीवर नेलेला आहे आणि त्याचं महाराष्ट्रात नव्हे तर देश पातळीवरचं सर्वात मोठं स्मारक हे माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये होणार आहे.
हम्म. हम्म.
त्यासाठी मान्यता सन्माननीय अजितदादा पवारांनी नियोजन विभागाकडनं तीनशे कोटी रुपयाला मान्यता दिलेली आहे.
हम्म.
अडीचशे कोटी रुपयाचा रोपवेचा प्रकल्प माझा केंद्र सरकारमध्ये पडून आहे आणि दोनशे कोटी रुपये सेकंड टप्प्यामध्ये मिळणार आहे.
हम्म.
असे जवळपास आठशे नऊशे कोटी रुपये हे त्या स्मारकावर खर्च होणार आहे. त्यामधनं अनेक आमच्या आदिवासी बांधवांना रोजगार उपलब्ध होणार आहे.
हम्म.
पर्यटनाच्या दृष्टीने प्रचंड मोठी चालना मिळणार आहे आणि त्या भागामध्ये निसर्ग सौंदर्य खूप आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे तिथल्या लोकांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील असाच विचार मी केला आहे. हे सगळे वल्गना करतात, वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करतात, परंतु आदिवासी बांधव यांच्या कुठल्याही आश्वासनाला भूलथापेला बळी पडणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे.
हम्म.
कारण ही माझी तिसरी निवडणूक आहे, माझ्या समोरच्याची पहिलीच निवडणूक आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे मी मला ऑलरेडी टाकेद गट हा टेस्टेड आहे माझ्या दृष्टिकोनातून, टेस्टेड आयटम येतो.
हम्म.
यांना अजून टेस्टच माहीत नाही, यांना चवच माहीत नाही त्याची.
हम्म.
त्यामुळे ते आरोप करताय, हे राजकीय आरोप आहे, याला काही तथ्य नाही, याच्यामध्ये काहीही तथ्य नाही. त्या गटामध्ये कमीत कमी दहा हजार मताचं मताधिक्य मी त्या गटामध्ये घेणार आहे,
बरं. आत्ताच्या घडीला सुद्धा जसं तुम्ही सांगितलं की हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीला आमचा विरोध होता, आम्ही त्याच महायुतीचे घटक म्हणून काम करत होतो. तसेच आता तुमच्या विरोधात जे उमेदवार आहेत त्यांच्याही उमेदवारीला शिवसैनिकांचा विरोध होता, म्हणजे सिन्नरमधून ज्या काही आमच्यापर्यंत अपडेट्स आल्या. आता जे तुमच्या विरोधात असलेले उमेदवार आहे त्यांच्या विरोधात असलेली नाराजीचा फायदा तुम्हाला होऊ शकतो?
शंभर टक्के.
शंभर टक्के, कारण यांचा इतिहास अत्यंत काळाकुट्ट आहे.
हम्म.
यांनी ज्या राजाभाऊ वाजेने यांना मोठं केलं आहे, जिल्हा परिषद अध्यक्षपद दिलं, आज खूप प्रचंड मोठी संपत्ती जमव जमवण्यासाठी साधनं निर्माण करून दिली.
हम्म.
हे वास्तविक शिंदे गटामध्ये गेलेले आहेत.
हम्म.
वास्तविक यांना उद्धवजी ठाकरेंनी यांना जिल्हा परिषद अध्यक्षपद केलेलं आहे. हे उपकार विसरून आणि केवळ आपल्याला जमिनी आपल्या येणे कशा करता येतील, जमिनी कशा आपल्या मोकळ्या करता येतील, आरक्षण कसं उठवता येईल, यासाठी त्यांनी दादा भुसेच्या मार्फत शिंदे गटाची कास धरली आणि वाजेंना त्यांनी एकटं सोडलं.
हम्म. हम्म. बरं. हम्म.
वाजेंना त्यांनी आग्रह पण केला की तुम्ही पण शिंदे गटामध्ये या म्हणून, पण वाजे निष्ठावंत शिवसैनिक आहेत.
हम्म.
त्यांनी सांगितलं मी काय तिकडे येणार नाही, मी माझ्या माझ्या पक्षात ठीक आहे, उमेदवारी मिळाली तरी ठीक, नाही मिळाली तरी ठीक.
हम्म. हम्म.
म्हणजे अत्यंत प्रामाणिकपणे त्यांनी त्यांचा पक्ष सांभाळलेला आहे आणि त्या पक्षाच्या कार्यकर्त्याच्या मनाला ठेच पोहोचलेली आहे. त्यांना असं वाटतंय की आमचा विश्वासघात झाला आहे, आम्हाला फसवणूक झाली आहे.
हम्म, हम्म.
अनेक वेळा राजाभाऊला अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्यांच्या कार्यकर्त्यांनी जाणीवपूर्वक केलेला आहे.
हम्म.
हे त्या आमच्या शिवसैनिकाच्या सर्व लक्षात आलं आहे, त्यामुळे ते चिडलेले आहेत. ते कळत न कळत मला मदत करणारच आहेत आणि मदत करतीलच, कारण त्यांच्या पक्षाचा उमेदवार नाही आहे.
हम्म.
पहिली गोष्ट, जरी आघाडी असली तरी त्यांच्या पक्षाचा उमेदवार नाही आहे आणि आघाडीचा तो ओरिजिनल उमेदवार नाही आहे.
हम्म, बरोबर. हम्म. हम्म.
ओरिजिनल उमेदवार आघाडीमध्ये जर तुम्हाला समाजाला तिकीट द्यायचं होतं तर कोंडाजी मामा होते तिथं, त्यांना का तिकीट दिलं गेलं नाही?
हम्म.
मराठा समाजाचे अनेक लोक काम करतात ते होते त्या ठिकाणी, त्यांनाही तिकीट दिलं नाही.
हम्म.
म्हणजे हा उसना उमेदवार देण्याचं कारण काय आहे? कारण फक्त एकच आहे की आर्थिकदृष्ट्या संपन्नता हेच एक कारण आहे. आणि दुर्दैवानं आत्ताच्या काळामध्ये जात आणि पैसा या दोन गोष्टीला कळत न कळत त्याचं भांडवल करण्याचा काही लोक प्रयत्न करताय, पण तो प्रयत्न सिन्नर तालुक्यामध्ये होणार नाही, तो प्रयत्न हाणून पाडला जाईल, अशा प्रकारची सिन्नरची जनता सुज्ञ आहे.
हम्म. हम्म. आता निवडणुकीला तुम्ही सामोरे जात असताना पाच वर्ष तुम्ही आमदार राहिलेले, त्यामुळे तुम्हाला विकास कामांचा लेखाजोखा विचारला जाणार. सोबतच आता पुढील पाच वर्षांसाठी सुद्धा जर तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर मतदारसंघासाठी व्हिजन असणं गरजेचं आहे. या मतदारसंघासाठी व्हिजन काय?
मतदारसंघासाठी मोठं विजन म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी.
हम्म.
आतापर्यंत पिण्यासाठी पाण्याच्या अनेक योजना केल्या, त्या योजनांमध्ये सुसूत्रता अद्याप अजून आलेली नाही. त्यामध्ये लाईट बिलाअभावी अनेक एम जी पीच्या योजना आजही बंद आहेत.
हम्म.
त्यामुळे तिथे कायमस्वरूपी सोलर सिस्टीम बसवून त्या योजना या ठिकाणी कार्यान्वित कराव्या लागतील.
हम्म.
सिन्नर शहराचे पाणी पुरवठ्यामध्ये विस्कळीतपणा आलेला आहे.
हम्म.
तो नगराध्यक्ष त्याने त्या काळामध्ये केलेलं काम हायड्रो टेस्टिंग न करता परस्पर या ठिकाणी हँडओव्हर केलेली योजना, अशा अनेक गोष्टी आहेत.
हम्म.
म्हणजे त्यांनी जास्त माजच केलेला आहे त्या त्यांच्या नगराध्यक्ष पदाच्या काळामध्ये.
हम्म.
तर त्याच्यानंतर आता हे सगळं गेल्यानंतर मध्ये प्रशासक बसल्यामुळे नगरपालिकेत पाहिजे तेवढा मला सुविधा देता आल्या नाही.
हम्म.
परंतु नंतरच्या काळामध्ये आता लगेच निवडणुका होतील आणि नगरपालिकेमध्ये <coughs> आमचे माणसं त्या ठिकाणी बसतील, त्यावेळेस मी सिन्नर शहरातल्या नागरिकांचे अडचणीचे प्रश्न आहेत, पिण्याचं पाणी, स्ट्रीट लाईट, रस्ते, या सगळ्या सुविधा आहेत.
हम्म. हम्म.
या सगळ्या सुविधा देण्यासाठी मी या ठिकाणी प्रयत्नशील परि प्रयत्न करणार आहे आणि नियोजनबद्ध प्रयत्न या ठिकाणी माझे होणार आहेत. प्लॅनिंग केलेलं आहे. त्यामुळे सिन्नर शहर आणि ग्रामीण भागामध्ये शेतीचं पाणी हे दोन विषय एकत्र करणार आहेत.
हम्म.
शिवाय उद्योगाला चालना देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास अडीच हजार एकर जमीन ही रतन इंडिया बुल्सला त्या ठिकाणी घेण्यात आली होती.
हम्म.
ती जमीन आता रिटर्न घेऊन तिथं एक मोठे उद्योग कसे आणता येतील तो सुद्धा विचार आहे की शेवटी बेरोजगारांना रोजगार या ठिकाणी मिळाला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि बाकी समाज कल्याण विभागाकडनं एखादे हॉस्टेल्स, आदिवासी विभागाकडनं एखादे हॉस्टेल्स सिन्नर तालुक्यामध्ये जे शिक्षणासाठी पुढचे जे मुलं आमची पिढी येणार आहे त्या पिढीला योग्य त्या सोयीसुविधा निर्माण करणं हे सुद्धा माझं काम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याचं जे मी स्वप्न पाहिलं आहे त्यामध्ये सर्व क्षेत्रातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना विकासाला बरोबर घेऊन कसं जाता येईल, त्यांना सगळ्यांना विकासाची फळं कशी चाखायला मिळतील, हाच विचार माझ्या मनामध्ये घेऊन पुढच्या पंचवार्षिक निवडणूक माझी वा वाटचाल राहणार आहे.
बर. निधी आणण्याच्या बाबतीत सुद्धा तुम्ही खूप ऍक्टिव्ह असतात. नदी प्रकल्प जोडसाठी जर तुम्ही निधी अवेलेबल केला तो पण अगदी शेवटच्या टप्प्यात उपलब्ध केला. आम्हाला प्रश्न नेहमी एकच पडलेला आहे की सगळेच आमदार सत्तेत गेले, नेरेटिव्ह सेट झालं की सत्तेसाठी गेले, आमदार सांगतात विकासासाठी गेलो, मग खरोखर सत्तेमध्ये गेल्यानंतर विकासाच्या बाबतीत फार मोठी तफावत जाणवली?
हंड्रेड पर्सेंट. म्हणजे मी तर अनेक वेळा अनेक ठिकाणी पक्ष बदलले, पण मी जेव्हा जेव्हा पक्ष बदलले तेव्हा मतदारसंघामध्ये काही मिळतंय का, मतदारसंघाला काही मिळेल का या अपेक्षेनेच मी पक्ष बदललेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला यावेळी म्हणजे या दीड वर्षामध्ये अजितदादांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली जेव्हा आम्ही आमचा पक्ष फुटला आणि दादांना साथ दिली, त्या दीड वर्षामध्ये जेवढे पैसे मिळाले तेवढे मला वीस वर्षात त्याच्या दहा टक्के पण पैसे मिळाले नाही.
हम्म.
त्यामुळे अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये सतरा अठरा हजार करोड रुपये साधी गोष्ट नाही आहे. महाराष्ट्रातल्या एकाही विधानसभेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्कम मंजूर झालेली नाही.
हम्म.
ही अठरा हजार कोटी तर आहेच, मी अजून सात आठ दहा हजार कोटी रुपये या ठिकाणी आपल्या सिन्नर विधानसभा मतदारसंघासाठी आणणार आहे.
हम्म.
आणि त्याच्या पलीकडे जाऊन ही चौदा हजार पंधरा हजार कोटीची जी योजना आहे त्या योजनेला कदाचित आणखी पंचवीस हजार कोटी रुपये लागणार आहेत.
हम्म.
म्हणजे दहा वीस हजार कोटी रुपये, कारण ते पूर्ण होईपर्यंत बरेच प्रॉब्लेममध्ये येऊ शकतात.
बर. हम्म.
शिवाय डिस्ट्रीब्युशन सिस्टीम अजून व्हायची आहे, त्यामुळे याच्यातले पण बरेच फॅक्टर आहेत अजून समजून घ्यायचे.
हम्म. हम्म. हम्म.
जे समोरचे उमेदवार त्यातलं काही नॉलेजच नाही आहे, त्यांना काही गंध नाही आहे, त्यांना विकास कशाची खातात, कशावर असतात, विकास कशाला म्हणतात त्यांना तेही समजत नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यांचे एज्युकेशन अपूर्ण आहे,
हम्म.
त्यांना फक्त धंदा करायचा आहे, पैसे कमवायचे आहेत आणि जाती जातीमध्ये लढाई लावून आपला स्वार्थ साधायचा आहे.
हम्म.
त्यामुळे त्यांच्या आणि माझ्यामध्ये बराबरच होऊ शकत नाही. एक तर ते विधानसभेचे उमेदवार होणं हे सिन्नरचं दुर्दैव आहे, ते उमेदवारच होऊ शकत नाही, त्यांची तेवढी लायकीच नाही उमेदवार होण्याची माझ्या दृष्टिकोनातून.
हम्म. हम्म.
खरं म्हणजे ग्रामपंचायतीचे सुद्धा उमेदवार होऊ शकत नाही ते.
हम्म. हम्म.
पण केवळ जातीच्या आणि पैशाच्या जोरावर राजकारण करण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे, तो सिन्नरकर हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. हम्म.
आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये सिन्नरचा मतदारसंघ हा महाराष्ट्रामध्ये नंबर एकचा मतदारसंघ करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. मी त्यासाठी माझ्याकडे योजना आहेत, कार्यक्रम आहेत, ठोस अशा योजना आहेत.
हम्म.
त्या योजना मी निवडून आल्या आल्या या ठिकाणी कामाला लागणार आहे आणि सिन्नरकरांना वेगळ्या उंचीवर घेऊन जाणार आहे मी.
हम्म.
हे माझा निर्णय झालेला आहे आणि ते मी करणार, पक्क करणार.
बर, तुमचं एक भाषण आम्ही ऐकलं. आता जे तुमच्या विरोधात उमेदवार उभे आहेत ते उमेदवार तुमच्याकडे सेटलमेंट करण्यासाठी आले होते. सहा सप्टेंबरच्या सभेत तुम्ही बोलता बोलता तो विषय अर्धवट सोडला, पण लोकांना आता ऐकण्यात इंटरेस्ट आहे की नेमकं तुम्हाला त्यावेळी काय सांगायचं होतं.
तो विषय असा आहे की साधारणतः सहा सप्टेंबरला माझे मित्र आहेत महाजन सर म्हणून, त्यांचा मला फोन आला की काही लोकांना तुम्हाला भेटायचे अर्जंट, तर कुठं भेटू शकाल?
हम्म. हम्म.
म्हटलं कुठे भेटेल, मला काही प्रॉब्लेम नाही.
हम्म.
ते म्हणे माझ्या घरी जमेल का? तर म्हटलं ठीक आहे जमेल, काय अडचण नाही. ठीक आहे म्हटलं एक तासाने येतो. माझे काम आटोपून मी एक तासाने गेलो. तर त्या ठिकाणी एक दोघंच लोक होते, एक जण गाडीत बसला होता आणि बंडू नाना भाबड माझे त्यावेळचे कार्यकर्ते आहेत, मित्र आहेत माझे. ते या ठिकाणी आले आणि त्यांनी माझ्याशी चर्चा करायला सुरुवात केली की उदय भाऊंना आपल्याला जिल्हा परिषदमध्ये पुन्हा एकदा पाठवायचं आहे आणि जर आम्ही शक्यतो प्रयत्न करू उदय भाऊंना तिकीट आणण्याचा, परंतु उदय भाऊंना तिकीट नाही मिळत आम्ही तुम्हाला मदत करू, पण आम्ही राजाभाऊपासून दूर जाण्याच्या विचारात आहोत, तेव्हा आम्हाला तुम्ही डायरेक्ट इनडायरेक्ट या ठिकाणी मदत करा.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे अशा प्रकारचा प्रस्ताव त्यांच्याकडे आल्यानंतर मी त्यांना असं विचारलं की तुम्ही करणार म्हणजे काय करणार, तुम्ही डायरेक्ट पक्ष प्रवेश करणार का माझ्याबरोबर किंवा पार्टीमध्ये प्रवेश करणार का माझ्याबरोबर? ते म्हणजे तसं नाही करणार आम्ही, आम्ही आतून करू जे काय करायचं ते.
हम्म.
मी म्हटलं आतून आणि बाहेरून आज काही राजकारण होत नसतं, तेव्हा राजकारणामध्ये असे प्रयोग माझ्या दृष्टिकोनातून योग्य नाही.
हम्म. हम्म.
मला डायरेक्ट प्रवेश करता येत असेल तर चर्चा करा, अन्यथा विश्वासघाताचे फसवणुकीचे प्रकार मी काही करून घेऊ शकत नाही आणि मी करणार नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे मी त्यांना नाही म्हणून सांगितलं, तो प्रस्ताव फेटाळला. अशा प्रकारचा प्रस्ताव मला योग्य नाही.
हम्म.
समोरासमोर काय असेल ते निवडणुकीचं बोला, तुम्हाला समोर यायचं असेल तर मी पक्षात प्रवेश देतो आणि मग त्यावेळेस निवडणूक ज्यावेळेस लागेल त्यावेळेस बघू आपण.
हम्म.
तर तो प्रस्ताव मी त्यांना नाही म्हणून सांगितलं. ते म्हणजे नंतर बसू. मी नंतर ठीक आहे म्हटलं, पण मला हा प्रस्ताव मान्य नाही.
हम्म. बरं. आतापर्यंत सिन्नरमध्ये जे घडलं नाही ते आता घडताना दिसते. म्हणजे राजाभाऊ वाजे हे आता उमेदवार नसताना त्यांच्या फोटोला काळं फासण्यापर्यंतचे प्रकार घडले. हे याआधी घडलंय?
ते मला म्हणजे माझ्या कानावर आत्ता उडत उडत आलेलं आहे की त्यांच्या फोटोला कोणी काळं फासलंय म्हणून. खरं म्हणजे राजाभाऊ वाजे माझ्यासमोर उमेदवार असताना आमच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी अशा प्रकारची हरकत कधीच केलेली नाही आणि आम्ही अशा विचाराचे माणसं नाही.
हम्म.
मी कालही सभेत सांगितलं, मी अशा विचाराचा माणूस नाही. मी पाठीत खंजीर खुपसणं, कमरेखाली वार करणं किंवा विश्वासघात करणं किंवा एखाद्या माणसाच्या टोकाची भूमिका जाऊन एखाद्या माणसावरती आरोप प्रत्यारोप करणं अशा प्रकारचं कुठलंही काम करत नाही.
हम्म. हम्म.
राजकीय निर्णयामध्ये आम्ही समोरासमोर लढलोय.
हम्म.
अनेक वेळा राजाभाऊ मी दोन हजार चौदाला आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलो, दोन हजार एकोणीसला एकमेकाच्या विरोधात लढलो.
हम्म.
कधी ते निवडणूक जिंकले, कधी मी निवडणूक जिंकलो. पण निवडणूक ही आमची मेरिटवर, विचारावर आणि कार्यकर्त्यांच्या भरोशावर होती.
आता हे नवीन प्रकार कसे सुरू झाले, कोणी केले, हे त्यांचंच काम आहे, त्यांनीच हे सगळे उद्योग केले असं राजाभाऊला बदनाम करण्यासाठी त्यांचा हा प्रयत्न आहे. पण अशा प्रकारचे हातखंडे वापरून जर ते काही केविलवाना प्रयत्न करत असतील तर त्यांनी समजून घेतलं पाहिजे की तुमची आता तुम्ही दिवस मोजायला सुरुवात करा, तुमचं काउंटडाऊन सुरू झालेलं आहे म्हणून.
हम्म. हम्म. माझा एक शेवटचा प्रश्न राहील की तुमच्या मतदारसंघामध्ये आदिवासी समाज मोठा आहे. जेव्हा आपण कुठलाही विकास करत असतो तो शहरी भागातील लोकांसाठी पुरेसा असतो, पण आदिवासी लोकांच्या समस्या वेगळ्या असतात, मुद्दे वेगळे असतात, त्यांच्यासाठी पाच वर्षात काय काम?
नाही, त्यांच्यासाठी तर त्यांचे प्रतिष्ठेचे, रस्त्यांचे, लाईटचे प्रश्न मी तुम्हाला सांगितलं की त्यांच्या अपेक्षा फार छोट्या आहेत.
हम्म.
तो समाज हा अत्यंत प्रामाणिक आहे. यांना सगळ्यांना असं वाटतं की आदिवासी समाज विकला जातो. आदिवासी समाज कधीच विकला जात नाही. आदिवासी समाज हा विकासाच्या पाठीमागे कायम उभा राहतो. त्यांच्या गरजा किरकोळ आहेत, फार गरजा नाही त्यांच्या.
हम्म.
कारण एक तर भात एकच पीक असतं त्यांचं, तेवढं एक पीक या ठिकाणी केल्यानंतर त्यांना पुढे काही साध्य होत नाही.
हम्म.
परंतु अप्पर कडावाच्या मार्फत आदिवासी बांधवांना या ठिकाणी पाणी उपलब्ध उपलब्ध करून देऊन आणि जमलं तर काही शासकीय खर्चाने उपसा जलसिंचन योजना राबवून आदिवासी शेतीमध्ये पाणी कसं फिरेल हा सुद्धा माझा दूरचा विचार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे त्या सगळ्या भागामध्ये सदन असे आदिवासी तुम्हाला पुढच्या पाच वर्षात दिसतील. आता सुद्धा आदिवासींच्या संदर्भामध्ये मी प्रचंड निर्णय घेतलेले आहेत.
हम्म.
ते निर्णय घेतल्यामुळे त्यांच्या अनेक गोष्टी त्यांच्या सुकर झालेल्या आहेत.
हम्म.
काही गोष्टी छोट्या छोट्या असतात पण त्यांच्या भावनेचा प्रश्न असतो.
हम्म.
उदाहरणार्थ स्मारकाचा प्रश्न आहे, हा त्यांच्या भावनेचा प्रश्न आहे. उदाहरणार्थ गावामध्ये मंदिरं खूप जुने झाली आहेत, पण त्या मंदिरात जीर्ण मंदिरामध्ये मेंटेनन्ससाठी त्यांच्याकडे पैसे नाही आहेत.
हम्म. हम्म.
ती मंदिरांनी व्यवस्थितपणे करून देणं, समाज मंदिर करणं, ग्रामपंचायत कार्यालय उभं करून देणं, रस्ते गावातले व्यवस्थित करून देणं, पिण्याच्या पाण्याची योजना राबवणं.
हम्म.
आणि तिला बावीस कोटी पंचवीस कोटी रुपयाची एक पिण्याच्या पाण्याची योजना आहे, ती जवळपास नऊ दहा गावं मिळून वाड्या वस्त्या मिळून या ठिकाणी केलेली आहे.
हम्म.
डायरेक्ट भाम धरणामध्ये पाणी उचलून त्या सगळ्या गावांना शुद्ध पाणी पुरवठा कसा करता येईल तो पहिल्यांदा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत मी या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये राबवतोय. बाकी कुठल्याही विधानसभा मतदारसंघामध्ये नाही आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे हे जे अगदी पुढच्या वर्जांची कामं आहेत, ही पुढच्या वर्जांची कामं फक्त सिन्नर विधानसभा मतदारसंघातच तुम्हाला बघायला मिळतील, इतर तर तुम्हाला बघायला मिळणार नाही.
हम्म, हम्म.
त्यामुळे त्यांचा विकास हा त्यांना माहिती आहे की आपला विकास कोण करू शकतो, कसा करू शकतो, कोणामध्ये धमक आहे, हे आदिवासी बांधवांना माहिती आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे ते यांच्या भूलथापाला बळी पडणार नाही.
बरं, मतदारसंघातील जनतेला आवाहन करायचं झालं तर काय करणार?
जनतेला आव्हान मी एवढंच करेन की सिन्नर आता एका वेगळ्या मूडवर मूडवर येऊन उभा आहे आणि राजकारण राजकारणाच्या ठिकाणी होत राहील, परंतु डेव्हलपमेंट आणि विकास केल्याशिवाय प्रगती नाही आणि प्रगतीशिवाय माणसाच्या जीवनामध्ये स्थैर्य नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे स्थैर्य प्राप्त करायचं असेल, प्रगती करायची असेल तर त्यांनी अजितदादासारख्या माणसाची पाठराखण करणं आणि माझा जो अनुभव आहे त्या अनुभवाच्या जोरावर आपल्या मतदारसंघाला कमीत कमी वेळामध्ये किती जास्तीत जास्त सुविधा मिळू शकतील याचा अभ्यास करून त्यांनी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्याने माझी पाठराखण करणं हा एक त्यांचा महत्त्वाचा विचार आहे आणि तो ते विचार करतील तो ते विचार करतील, त्यांनी तो विचार करावा अशी माझी या ठिकाणी त्यांना विनंती आहे.
हम्म. हम्म, हम्म. ठीक. तर सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये काय काय घडू शकतं हे आपण समजून घेतलेलं आहे. खरं तर लोकसभेला ज्या पद्धतीने महायुतीच्या उमेदवारावरती नाराजी होती, आत्ताच्या घडीला या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारावरती नाराजी आहे आणि त्याचाच फटका या मतदारसंघात मध्ये बसू शकतो अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. मात्र या व्यतिरिक्त या मतदारसंघाचं नेमकी व्हिजन काय असणार आहे, Manikrav Kokate सर यांनी पाच वर्षामध्ये विकास केला की नाही हे तुम्हाला जास्त पद्धतीने माहिती आहे. तुम्ही व्यक्त होत चला आणि पुन्हा एकदा सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून तुम्हाला कुणाला पाहायला आवडेल हेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.